खासदार एड.गोवाल पाडवी यांचे पाठपुराव्याला यश, अखेर उधना मिरज रेल्वे गाडीला हिरवे झेंडे दाखवून रवाना. अधिक माहिती अशी की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे आणि काँग्रेस पक्षाचे खासदार एड.गोवाल पाडवी यांनी उधना नंदुरबार जळगाव पंढरपूर मिरज या रेल्वे मार्गासाठी पाठपुरावा केला होता. आज अखेर या पाठपुराव्याला यश प्राप्त झाले असून आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार रेल्वे स्थानकावर थांबली आणि रेल्वे गाडीचे ड्रायव्हर यांच्या खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले असून सदर रेल्वे गाडीला हिरवे झेंडे दाखवून रेल्वे रवाना करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर कादर शहा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सी के पाडवी, दत्तू पवार, खंडेराव पवार, पंडित तडवी, देवा बापू चौधरी, रोजगार स्वरोजगार सेलचे प्रदेश सरचिटणीस टी आर खान मॅडम, अप्पा वाघ, संजय सोनवणे, सुमिता वळवी, देवीदास वळवी आणि रेल्वे डिपार्टमेंटचे अधीक्षकसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, निश्चितपणे उधना ते पंढरपूरसाठी एक स्पेशल ट्रेनची मागणी केली होती का वारकरी संप्रदायाचे आणि अ, जे पण नंदुरबारवरून जात असणार आपले समस्त नागरिक, त्यांना एक स्पेशल ट्रेनची मागणी होती. तर ते मी पत्र दिलं होतं रेल मंत्र्यांना, त्याचबरोबर जी एमना दिलं होतं. ते मी आपल्या मागच्या वेळेस सांगितलं की रेल मंत्र्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर ल- कारवाई करून लगेच ट्रेन अ, सुरुवात करण्यात आली. त्याबद्दल तर निश्चितपणे मी आभार मानू इच्छितो. आणि आज आम्ही अ, काँग्रेस पक्षातर्फे व सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र आलो. आमचे स्पेशल ट्रेनचं जे ग्रीन फ्लॅग होतं ते ग्रीन फ्लॅग आम्ही अ, हरी झंडी दिली, त्याच्याने ती ट्रेन आज पुढे निघाली. आणि निश्चितपणे सर्व यात्रेकरूंना माझ्याकडून व आमचे महाविकास आघाडी व सर्व मित्र पक्षातून आम्ही शुभेच्छा देतो. मला वाटतं निश्चितपणे हजारोच्या संख्यामध्ये अ, प्रवासी असणार त्या ट्रेनमध्ये. त्याचबरोबर नवापूरमधून एक रिक्वेस्ट आली होती की त्यांनाही स्टॉप पाहिजे होता, तर त्यावेळेस पण मी त्वरित पत्र दिलं आणि एक स्टॉपची मागणी केली. अ, धुळेचे खासदार आहे शोभा बच्चाव मॅडम, त्यांनी लोंढ्याच्यासाठी मागणी केली होती, तेही अ, पूर्ण झाली. तर निश्चितपणे मला वाटतं आज आणि उद्या स्पेशल ट्रेन आहे त्याची आम्ही अ, मागणी केली होती, पूर्ण झाली. त्याचबरोबर अनेकांनी रेग्युलर ट्रेनसाठी मागणी केली आहे, त्याबद्दल निश्चितपणे मी माझं प- पत्र देणार आणि येत्या काळात संबंधित मंत्र्यांना भेटून त्याची मागणी करणार.